आपल्याला माहिती आहे की मागच्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी होते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा देखील होते. एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतनं आणि या तिघांच्याही पुढाकारानं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही काढण्यात आलेली होती आणि त्याचाच एक भाग म्हणून आज रत्नागिरी जिल्ह्यातनं सुमारे 800 ते 1000 लोक, ज्येष्ठ नागरिक हे अयोध्येला रवाना होत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मी स्वतः या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून उपस्थित होतो. आणि हे सांगताना आनंद होतोय की नुसत्या योजना आम्ही केल्या नाहीत, त्या योजनांचा पाठपुरावा करून त्याची अंमलबजावणी कशी करतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आजची ही ट्रेन जी अयोध्येला जाते ते आहे. मला रेल्वेला देखील धन्यवाद द्यायचे आहेत की त्यांनी रेल्वेची सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिली. जे ज्येष्ठ नागरिक जाणार आहेत त्यांच्या आरोग्याची काळजी देखील आम्ही घेणार आहोत. डॉक्टरांचं एक पथक रेल्वेमध्ये आहे, स्वयंसेवक रेल्वेमध्ये आहेत. 2.5 दिवसाचा जाण्याचा आणि 2.5 दिवसाचा येण्याचा हा प्रवास आहे, तिथे एक दिवसाचा मुक्काम आहे. सगळ्या गोष्टीची अतिशय चांगल्या पद्धतीनं तजवीज या रेल्वेमध्ये केलेली आहे आणि माझ्या प्रशासनानं जे एफर्ट्स घेतले याच्यासाठी त्याचं देखील मनापासून कौतुक. मला असं वाटतं की ते काय बोलले आणि ते असं जर बोललं असतील महाराष्ट्र पोलीसच्या बाबतीमध्ये तर त्या मताशी कुणी सहमत होणार नाही, ते त्यांचं वैयक्तिक मत आहे. परंतु आजचा हा कार्यक्रम आमची सगळी ज्येष्ठ लोक ही अयोध्येला निघालेली आहे आणि अयोध्येला निघालेल्या लोकांची काळजी घेणं ही आमची जबाबदारी आहे. मला असं वाटतं की अयोध्येवर आणि या प्रवासावर जर मला विचारलं तर बरोबर. आज मनापासून मला आनंद आहे. दुसरी रेल्वे देखील त्यांची आता नोंदणी आणि हे सगळं सुरू होईल, परंतु दिलेला शब्द रत्नागिरी मतदारसंघाचा आमदार पाळतो हे तुम्हाला पटलेलं आहे ना, बस त्याच्यातच मला समाधान आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी भाषणामध्ये मी सांगितलं होतं की अनेकांनी निवडणुकीच्या स्वार्थापोटी मला हिंदू द्वेष्टा ठरवण्याचं काम काही लोकांनी केलं होतं, त्याला ही रेल्वे सोडून चपराक मिळालेली आहे. आणि म्हणून मी अनेक वेळा सांगितलं की टीकेला मी उत्तर माझ्या कामानं देतो आणि हे पवित्र काम माझ्या हातातनं घडलं त्याबद्दल मी समाधानी. आज पहिली रेल्वे जाते, दुसऱ्या रेल्वेची पण तजवीज आम्ही काही दिवसामध्ये करणार आहोत. मला असं वाटतं की आज या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघितल्यानंतर तो राजकारणाच्या पलीकडचा आहे आणि त्यांच्या हसण्यातच माझे विरोधक चितपट झालेले आहेत. आपण रत्नागिरीतनं सुटणाऱ्या अयोध्येसाठी सुटणाऱ्या रेल्वेवर आपण बोलू. मला असं वाटतं की आमच्यासाठी आजचा आनंद दिवस आहे. मी मगाशी भाषणामध्ये देखील सांगितलं की ज्या पद्धतीनं प्रत्येक आई वडिलांना गेलं पाहिजे. कदाचित काही ठिकाणी आर्थिक सुबकता नसल्यामुळे शक्य होत नाही. शासनाच्या माध्यमातून म्हणजे आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून केलेली सोय आणि त्यांचा मिळालेला मला आशीर्वाद हा आजच्या निमित्तानं मला महत्वाचा आहे. त्याच्यामुळे ज्यांनी कोणी टीका केली, जे कोण वाईट बोलले, त्यांची सगळी जबाबदारी मी प्रभू रामचंद्रावर. राजापूर, लांजा, रत्नागिरी, खेड, चिपळूण सगळ्या जिल्ह्यातले 800 ते 1000 राम भक्त याच्यामध्ये आहेत आणि सगळे 60 वर्षाच्या वरचे आहेत. काहींची गैरसोय झाली होती, काही अनावधानानं निर्णय आणि यांच्याबरोबर बऱ्यापैकी स्वयंसेवक देखील आहे, डॉक्टरांची टीम आहे, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, त्यांच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज ज्या हेल्थच्या आहेत त्या देखील तपासण्याची रचना या सगळ्या रेल्वेमध्ये आहे आणि म्हणून हा प्रवास करत असताना त्यांना घरातच असल्याचा भास होतो.